आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. प्राथमिक व माध्यमिक शिक्षण हे विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा पाया असतं. प्राचार्य पोपटराव जयवंतराव ताकवले सरांनी जेजुरी येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी विद्यामंदिराच्या माध्यमातून आदर्श व संस्कारमय विद्यार्थी तयार केले आहेत. ते इतिहासाचे अभ्यासक असून त्यांनी अनेक व्याख्याते तयार केले. ताकवले सरांचा सेवापूर्ती समारंभ म्हणजे त्यांनी आजपर्यंत प्रामाणिकपणे केलेल्या कार्याचा गौरव आहे, असे विचार पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार संजयजी जगताप यांनी शनिवारी दिनांक तीस डिसेंबर रोजी पुण्यश्लोक अहिल्यादेवी विद्यालय जेजुरी येथे विद्यालयाचे प्राचार्य पोपटराव ताकवले सर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले. यावेळी सेवापूर्ती कार्यक्रमात व्यक्त केले. यावेळी आमदार संजय जगताप यांनी त्यांचा सपत्नीक सत्कार करून भविष्यकाळात त्यांच्याकडून असेच उत्तम कार्य घडावे यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी आमदार अशोकराव टेकवडे, जेजुरी नगरपालिकेचे माजी नगरसेवक तसेच विविध कार्यकर्ते, विद्यार्थी, शिक्षक, पालक यांनी सेवा समाप्तीनिमित्त शुभेच्छा दिल्या. प्रतिनिधी प्रल्हाद गिरमे, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.